हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे सोयाबीनची रस्सा भाजी. चमचमीत चविष्ट अशी ही सोयाबीनची भाजी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सोयाबीनच्या वड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता यामध्ये पाणी घालून एखादा मिनिट फक्त आपल्याला त्यातलं पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. इथे मी 5 लसणाच्या पाकळ्या, 5 काजू, अर्धा इंच आलं, कोथिंबीरच्या काड्या आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा एक कांदा आणि एक टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरचीचं आणि खोबऱ्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचा ताजं फ्रेश दही घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. सोयाबीन 10 ते 15 मिनिट गरम पाण्यातच ठेवायचं आहे, म्हणजे छान फुलून येतं. आता यातील पहिलं पाणी काढून टाकून मोठ्या भांड्यात सोयाबीन घ्यायचं आणि 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दाब देऊन त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि पुन्हा यामध्ये पाणी घालून सोयाबीन धुवून घ्यायचं आणि चांगलं पाणी निचरून घ्यायचं आहे, सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे आपलं सोयाबीन एकदम स्वच्छ झालेलं आहे आणि आता भाजी बनवायला घ्यायची. पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं आणि राई जिरं छान तडतडल्यानंतरच यामध्ये बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जसं आपण वाटण बनवण्यासाठी कांदा भाजतो किंवा तळून घेतो, अगदी त्याच पद्धतीने कांदा आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा छान लालसर झालेला आहे. आता यामध्ये कट केलेला टोमॅटो घालायचा आहे आणि मी इथे कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो आपल्याला छान शिजून घ्यायचा आहे, त्यासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. इथे आपला टोमॅटो एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. सुरुवातीला यामध्ये कोरडे मसाले परतून घ्यायचे आहे.
हा मसाला अजिबात करपू द्यायचा नाही,
त्यासाठी गॅस एकदम कमी करायचा आहे. एखादा मिनिट हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये एखादा चमचा पाणीसुद्धा लगेचच घालू शकता. मसाला चांगला परतल्यानंतर वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता सगळं एकत्रित तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
परत एकदा मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून एखादा मिनिट हा मसाला शिजून घ्यायचा आहे आणि गरमच पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता मसाल्याला खूप छान तेल सुटलेलं आहे आणि आता यामध्ये एक छोटी वाटी ताजे मटार घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मटार व्यवस्थित परतून झाला की यामध्ये सोयाबीनच्या वड्या घालून घ्यायच्या आहेत आणि एकत्रित छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, तर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅस करून 2 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे सोयाबीनच्या वड्या मसाल्यामध्ये छान मुरल्या जातात आणि त्यांना छान चव येते. चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या भाजीमध्ये घालण्यासाठी मी एका बाजूला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, तेच पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. जितका पातळ किंवा घट्ट रस्सा हवा असेल तितकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि सोयाबीनची भाजी मला इथे पातळच बनवायची आहे आणि ही भाजी नंतर घट्ट होत जाते, त्यामुळे आत्ताच थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण सोयाबीनच्या वड्या पाणी शोषून घेतं. मी इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता मंद गॅस करून झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साजूक तुपामध्ये हिंग, पाव चमचा कश्मीरी लाल तिखट आणि कोथिंबीरीचा वरतून छान तडका दिलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचा आहे. अशा पद्धतीने केलेली सोयाबीनची भाजी चवीला अतिशय छान लागते आणि नेहमीपेक्षा एक चपाती किंवा अर्धी भाकरी तरी नक्कीच जास्त खाल इतकी ही भाजी चवीला छान लागते. सुरुवातीला पातळ वाटत असली तरी सोयाबीनमुळे ही भाजी नंतर आपोआप थोडीशी दाटसर होत जाते. इथे आपलं सोयाबीन आणि मटार अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर भाजी अजून दाटसर होत जाते आणि छान तरीसुद्धा येते. ही भाजी भाकरी चपातीसोबत तर छान लागतेच, परंतु भातासोबत खूपच छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि 3 व्यक्तींना व्यवस्थित पुरेल इतकं इथे मी साहित्य घेतलेलं आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी हॉटेलसारखी एकदम चमचमीत चविष्ट अशी ही सोयाबीनची भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला आजची ही सोयाबीनच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटद्वारे कशी झाली ते सांगा. आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.